पुढचा धडा काय आहे? आहाराची पौष्टिकता. आता आपण आहाराची पौष्टिकता म्हणजे आपल्या जेवणामध्ये आपण सगळे घटक खातो का? नाही खात. मुलं काय खातात? मॅगी, वेफर्स, है की नाही? आता इथं मी तुम्हाला पदार्थ ठेवलेले आहेत, इथं ओतते खाली. हे आहेत मूग, हे आहेत तुरी. तुरीची डाळ आपण खातो की नाही वरण? मग ह्या तुरीपासून, ह्या तुरी भिजवून भरडल्या की ह्यापासून तुरीची डाळ होते. हे मूग भरडले की याच्यापासून मुगाची डाळ तयार होते. हे पण मूग आहेत, हे हिरवे मूग आहेत आणि हे पिवळे मूग आहेत. लागले पळायला हवेला. ही मटकी आहे, ही कडधान्य पण आहे. ही कडधान्य भिजवून ह्याच्या डाळी तयार केल्या जातात आणि ह्याच्या उसळी पण तयार केल्या जातात. मुगाची उसळ असते, मटकीची उसळ असते, तुरीची उसळ असते. खाता की नाही तुम्ही उसळी? तर हे कडधान्य भिजवायचं असतं रात्री, आणि रात्री भिजवल्यानंतर सकाळी पाण्यातनं काढायचं आणि कपड्यात बांधून ठेवायचं. मग त्याला बारीक बारीक काय येतात? काय येतात? कोंब येतात, त्यालाच मोड म्हणतात. जास्त एवढे लांब लांब मोड आणायचे नाही. का लांब मोड आणायचे नाही? तर जास्त मोठे मोड आल्यामुळं त्यातले पौष्टिक घटक कमी होतात, म्हणून जास्त लांब मोड आणायचे नाही. मोड रात्री भिजवलं, सकाळी बांधून ठेवलं, दुपारी बारीक बारीक मोड यायला लागले की संध्याकाळी त्याची भाजी उसळ करून टाकायची. आणि ह्याच्याच डाळी तयार केल्या जातात. जे दो ह्याचे दोन भाग बरोबर समान होतात भरडल्यानंतर. द्विदल धान्याला असं म्हणतात. काय म्हणतात? द्विदल धान्य. ही कडधान्य आहे. कडधान्यांपासून डाळी तयार केल्या जातात. कडधान्यांपासून काय तयार केल्या जातात? कडधान्यांची नावं काय आहेत? मूग, तूर, मटकी, हरभरा. काय? आणि ही आहे चवळी. काय आहे बघा आता, कडधान्य कोणतं आहे पहिलं? हरभरा. दुसरं काय आहे? तिसरं काय आहे? कसले मूग आहेत हे? पिवळे. ही काय आहे? तूर. काय आहे? हे काय आहे? हिरवे मूग. आणि ही काय आहे? हे सगळे, ही सगळी काय आहे? कडधान्य. याच्या आपण काय बनवतो? डाळी. आणि काय बनवतो? उसळी. डाळी आणि उसळी. कडधान्यांपासून काय बनवल्या जातात? डाळी आणि उसळी बनवल्या जातात. त्यानंतर हे आहे, हे काय आहे?
शेंगदाणे. शेंगदाणे यापासून तेल काढतात. शेंगदाण्यापासून काय काढतात? आता हे बघा, तीळ आहे, तीळ काय आहे? तिळाचं सुद्धा काय काढलं जातं? तेल काढलं जातं. तिळापासून तेल काढतात, शेंगदाण्यापासून तेल काढतात. हे आहे जवस. काय आहे? तुम्ही सगळेजण जवसाची चटणी खाता का? जवस हे आपल्या हृदयासाठी फार चांगलं असतं. जवसामुळे रक्त प्रवाह चांगला होतो, रक्त पातळ होतं, रक्त गोठत नाही म्हणून.